हातकणंगले विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे. इथला आमदार हा महायुतीचा झाला पाहिजे, त्यासाठी शिवसैनिकांनी झटून कामाला लागावं. महायुतीकडे विधानसभेसाठी हातकणंगले पंचायत समितीचे माजी सभापती आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तालुका अध्यक्ष अविनाश बनगे यांच्या उमेदवारीसाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही खासदार धैर्यशील माने यांनी दिली. हातकणंगले इथल्या तालुका शिवसेना संपर्क कार्यालय उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील जनतेची शासकीय कार्यालयातील कामं तात्काळ व्हावी यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे हातकणंगले तालुका अध्यक्ष अविनाश भणगे यांनी शिवसेना संपर्क कार्यालय सुरू केलंय. त्याचं उद्घाटन खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते करण्यात आलं. हातकणंगले इथल्या शिवसेनेच्या कार्यालयात आल्यानंतर नागरिकांना आधार वाटला पाहिजे. प्रत्येक सरकारी कार्यालयात नागरिकांची कामं सन्मानानं झाली पाहिजेत. तालुक्यातील प्रत्येक गावात, वॉर्डात शाखा काढून संघटन बळकट झालं पाहिजे, असं खासदार धैर्यशील माने यांनी सांगितलं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तालुका अध्यक्ष अविनाश बनगे यांनी ही योजना तळागाळात पोहोचवण्यासाठी प्रत्येक गावामध्ये कार्यक्रम घेऊन जास्तीत जास्त बहिणींना लाभ देण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे विधानसभेला त्यांच्या उमेदवारीसाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही खासदार माने यांनी दिली. कार्यक्रमाला तालुका प्रमुख अजित सुतार, निशिकांत पाटील, गोरख शिंदे, वनिता पाटील, प्रताप देशमुख, राजश्री रुकडीकर, राजू इंगवले, गुंडा इरकर, अजित पाटील, भाऊसाहेब फासके, अभय पाटील, सयाजी गायकवाड, किरण मिठारी, राजू यांच्यासह शिवसेनेचे सर्व शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, उपतालुका प्रमुख आणि शिवसैनिक उपस्थित होते.